नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे ईडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल ईडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार चांगली सुधारणा